kalyan पूर्वेतील नेतीवली टेकडीवरील एका घराला आग लागल्याची घटना घडली होती. घर बंद असल्याने सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. मात्र आगीत घर पूर्णपणे जळाल्याने घराचं नुकसान झाले आहे. आग लागताच स्थानिक नागरिकांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला. या घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाने घटनास्थळी गाठून काही वेळातच आग आटोक्यात आणली.
माझं नाव नितेश बारसे आहे. इथे 2:30 वाजता भंगारचं म्हणजे ती बाई राहते, भंगारवाली, कचरेवाली आहे. भंगार घेऊन जाते, घेऊन येते, रोज कचरा जमा करते ती. 2:30 वाजता हिच्या घराला आग लागली. मग आम्ही आमच्या पोरांनी सगळ्यांनी फोन करून तातडीने फायर ब्रिगेड बोलवला.
आग कशामुळे लागली?
आग कशामुळे लागली ते आम्हाला नाही माहिती.
कोण होतं घरात?
घरात कोणी नाही, ती एकटीच बाई असते.
आजूबाजूच्या घराला काय
नाही, आजूबाजूच्या घराला काय नुकसान नाही झालं.
कोणाला काही दुखापत?
नाही नाही, आम्ही घरीच होतो. तो एक पोरगा गेला बाबू म्हणून, त्याला पत्रा लागला.
ओढून लागला.